बदलापुरात जे प्रकरण घडलं, एका 4 वर्षीय चिमुरडीवरती बलात्कार केला. माणुसकीला माणूस म्हणून काळीमा फासणारी ही नीच घटना आहे. या घटनेचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. त्या नालायकाला, त्या नराधमाला माणूस बोलू शकत नाही. नीचपणाचा कळस गाठणारी घटना आहे. आणि विशेष करून इथे बदलापूरमधील तमाम जनतेचे आभार व्यक्त केले पाहिजे की एक होऊन कुठल्याही राजकीय पक्षाच्या अजेंड्याखाली नाही, तर माणुसकी जपण्यासाठी, त्या 4 वर्षाच्या चिमुरडीला न्याय मिळण्यासाठी समस्त बदलापूरकर एकत्र आले. त्यासाठी बदलापूरकरांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. बंधूंनो आणि भगिनींनो, अशाच जिथे जिथे असे काही अन्याय होतील तिथे तिथे प्रत्येकाने एकत्र जात धर्म विसरून आल्या पाहिजे. सगळ्यांनी आपण एक माणूस म्हणून एकत्र येऊन इथे लढा दिला पाहिजे. आता कुठे धर्माचे ठेकेदार, आता कुठे आहेत एखाद्या पर्टिक्युलर एखाद्या जातीला टार्गेट करणारे की यांनी केलं त्यांनी केलं. मी मागे सुद्धा सांगितलं होतं, जात ही वाईट नाही, विकृती वाईट आहे. तर त्यामुळे एखाद्या जातीला धर्माला टार्गेट करत बसण्यापेक्षा अशा अन्यायाच्या विरोधात लढा देऊन न्याय कसा मिळवता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. किंबहुना अशा अन्याय झाल्याच नाही पाहिजे यासाठी आपण तुम्ही आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. नुसतं फक्त हिंदू मुस्लिम बोंबलायचं, एखाद्या पर्टिक्युलर जातीला टार्गेट करायचं आणि लोकांच्या डोकी भडकवायचं, हे न करता आज जे बदलापूरकरांनी उत्तम उदाहरण दाखवलं त्यासाठी मी मनापासून बदलापूरकरांचा आभारी आहे की त्या चिमुरडीसाठी सगळेच बदलापूरकर, समस्त बदलापूरकर रस्त्यावरती उतरले. मी प्रशासनाकडे मागणी करतो की त्या हरामखोर नराधमाला फाशी ही झाल्याच पाहिजे, फाशी ही झाल्याच पाहिजे.